वृत्तपत्रे व संपादक: दर्पण बाळशास्त्री जांभेकर, दिग्दर्शन मासिक बाळशास्त्री जांभेकर, प्रभाकर साप्ताहिक भाऊ महाजन, मराठा इंग्रजी साप्ताहिक लोकमान्य टिळक, सुधारक गो ग आगरकर, उपासना साप्ताहिक वि रा शिंदे, सुबोधपत्रिका प्रार्थना समाज, स्वराज्य पत्र साप्ताहिक शी म परांजपे आणि दीनबंधू साप्ताहिक कृष्णाराव भालेकर. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, तसेच लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.